नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, पहिल्यांदा परदेशात जायचं असेल तर नेमकं काय करायचं? Passport, visa, airport, flight ticket, hotel booking सगळं नवीन असतं आणि गोंधळही होतो. जर तुम्ही कधीच परदेश प्रवास केला नसेल आणि पहिल्यांदा परदेशात जायचं ठरवत असाल, तसेच प्रवास सोपा आणि सुरक्षित करायचा असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पाहूया पहिला परदेश प्रवास करण्यासाठी काय तयारी करावी लागते. परदेश प्रवासासाठी सगळ्यात आधी लागतो पासपोर्ट. तुमच्याकडे पासपोर्ट नसेल तर आधी पासपोर्ट बनवून घ्या. त्यानंतर येतो व्हिसा. काही देश व्हिसा फ्री असतात, काही देश व्हिसा ऑन अरायवल देतात, तर काही देशांसाठी आधी व्हिसा काढावा लागतो. त्यामुळे प्रवास ठरवण्याआधी त्या देशाचे व्हिसा नियम नक्की तपासणे खूप गरजेचे आहे. व्हिसा झाल्यानंतर पुढचं महत्त्वाचं काम म्हणजे फ्लाईटचं तिकीट बुक करणं. फ्लाईट लवकर बुक केली तर ती स्वस्त मिळते. वेगवेगळ्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फ्लाईट तिकीटचा दर कम्पेअर करून सगळ्यात स्वस्त फ्लाईट ज्या एअरलाईन्सची असेल ती फ्लाईट तुम्ही बुक करू शकता. पहिल्यांदा प्रवास करत असाल तर थेट फ्लाईट घेणं जास्त चांगलं, म्हणजे बदलण्याचा त्रास टाळता येतो. फ्लाईट तिकीट बुक झाल्यानंतर हॉटेल बुकिंग करणं गरजेचं आहे, कारण परदेशात पोहोचल्यानंतर राहायचं कुठे हा मोठा प्रश्न असतो. पहिल्यांदा प्रवास करत असाल तर सुरक्षित आणि चांगला रिव्ह्यू असलेलं हॉटेल किंवा हॉस्टेल निवडावं. हॉटेल शहराच्या मध्यभागी असेल तर जास्त चांगलं, कारण फिरणं सोपं जातं आणि ट्रान्सपोर्टेशनचा खर्चही कमी होतो. परदेश प्रवासात पैशाचं नियोजन खूप महत्त्वाचं असतं. थोडे पैसे तुम्ही तुमच्याजवळ कॅशमध्ये ठेवा आणि थोडे तुमच्या क्रेडिट किंवा डेबिट कार्डमध्ये ठेवावेत. सगळे पैसे एकाच ठिकाणी ठेवू नये. प्रवासापूर्वी त्या देशाचं चलन आणि चलनाचा दर नक्की तपासावा. परदेश प्रवासासाठी योग्य पॅकिंग खूप गरजेचं असतं. Passport, visa, flight ticket, hotel बुकिंगची रिसिप्ट ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या एकाच बॅगमध्ये किंवा पाऊचमध्ये एकत्र ठेवा. तसेच मोबाईलमध्ये सुद्धा या सगळ्या कागदपत्रांचे फोटो सेव्ह करून ठेवावेत. तसेच ज्या देशात तुम्ही जाणार आहात त्या देशाचे हवामान पाहून कपडे घ्यावेत आणि गरजेपेक्षा जास्त सामान टाळावं. पहिल्यांदा विमानतळावर गेल्यावर थोडा गोंधळ होऊ शकतो. तुम्ही ज्या एअरलाईन्सचं तिकीट बुक केलं असेल, आधी त्या एअरलाईन्सच्या चेक इन काउंटरवर तुम्हाला बोर्डिंग पास घ्यावा लागतो. त्यानंतर सिक्युरिटी चेक आणि इमिग्रेशन होते. इमिग्रेशन अधिकारी तुमचा पासपोर्ट आणि व्हिसा तपासतात आणि काही प्रश्न विचारू शकतात. घाबरायचं काही कारण नसतं, फक्त शांतपणे उत्तर द्यायचं असतं.
परदेशात पोहोचल्यानंतर स्थानिक बस, ट्रेन किंवा मेट्रो वापरणं स्वस्त आणि सोपं असतं. महागड्या टॅक्सीपेक्षा पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरावा. जेवणासाठीही स्थानिक रेस्टॉरंट किंवा स्ट्रीट फूड ट्राय करता येतं, पण स्वच्छतेची काळजी घ्यावी. पहिला परदेश प्रवास करताना जास्त सामान घेणं, सगळे पैसे एकाच ठिकाणी ठेवणं, नियम न वाचता प्रवास करणं या चुका टाळल्या तर प्रवास अधिक सुरक्षित आणि आनंददायक होतो. पहिला परदेश प्रवास आयुष्यातील खूप खास अनुभव असतो. सुरुवातीला भीती वाटते, पण एकदा प्रवास झाला की आपला आत्मविश्वास वाढतो. परदेश पाहणं म्हणजे फक्त फिरणं नाही, तर एक नवीन संस्कृती, नवीन लोक आणि नवीन विचार शिकणं आहे. तुम्हाला पहिल्यांदा कोणत्या देशाला जायला आवडेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा इन्फॉर्मेशनल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.